हॅलो नमस्कार. आजचा आपला क्राईम व्हिडिओ आहे एका विद्यार्थिनीसोबत मुख्याध्यापकानेच अत्याचार केलाय, त्यामुळं एका विद्यार्थिनीचं शिक्षण सुद्धा बंद पडू लागलं. आता ही स्टोरी काय आहे संपूर्णपणे ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करा, कारण आपण हे चॅनल नव्यानं सुरू केलेलं आहे आणि तुमच्या सबस्क्राईबमुळं मला या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करण्यास एक प्रोत्साहन भेटेल, त्यामुळं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला कहाणीला सुरुवात करतो. आपण बघतो आपण बघितलं बदलापूरचं प्रकरण. बदलापूर प्रकरणामध्ये दोन चिमुरड्या मुली, त्याच्यावर जो अक्षय शिंदे नावाचा जो युवक या मुलीसोबत अत्याचार करायचा प्रकरण खूप पेटलेलं होतं. त्यानंतर पुण्यातील जी घटना झाली ती पण एक प्रत्येक मुलीच्या बापाला त्याच्या हृदयाला ती घटना एक म्हणजे काहीतरी एक संकेत देऊन जायची की बाबा खरंच मुलींचं जीवन कसं आहे. प्रत्येक वडिलांना या दोन गोष्टीचं, या दोन ज्या घटना घडल्या त्याचं खूप टेन्शन यायचं. कारण पुण्यामध्ये पण अशी एक घटना घडली की शाळेमध्ये शाळेतली एक विद्यार्थिनी जो डान्सर टीचर आहे त्या टीचरने त्या विद्यार्थिनीवरच अत्याचार केला, लैंगिक अत्याचार केला, छळ केला. आता प्रकरण येतंय तिसरं, तर तिसरं म्हणजे ते येते मुंबई शहरामध्ये विक्रोळी भागातील. आता सविस्तर स्टोरी काय आहे, आता हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. ही स्टोरी, ही जी कथा आहे ही मी म्हणजे तुम्हाला बघायची असली सविस्तर तर त्याचीसुद्धा मी तुम्हाला एक लिंक देईल. ती लिंक तुम्ही व्यवस्थित बघी म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही वाचू शकता संपूर्णपणे लिखित स्टोरी. तर मी आता तुम्हाला सांगतोय काय आहे घटना. प्रत्येक मुलीच्या बापाला वाटतं की आपली मुलगी शिकावी, ती मोठी व्हावी, आणि मुलींना सुद्धा वाटतं की ती मोठी व्हावी. आपण बघतोय खूप मुली पी एस आहेत, I A S आहेत आणि काही मुली तर I P S आहेत. आपण बघतो मुलींचं क्षेत्र हे खूप मोठं आहे आणि मुलींना असं वाटतं की त्यांनी त्यांच्या पायावर उभं राहावं, अर्थात सरकारी नोकरी मिळावी, शिक्षण शिकावं, हे प्रत्येक मुलीला वाटतं. परंतु ह्या ज्या गोष्टी असतात ह्या गोष्टी संपूर्णपणे या मुलीच्या जीवनात अशा असतात की त्या ह्या घटना ज्या बघतात तर त्यामुळे मुली घाबरून जातात आणि मग घाबरल्यामुळे त्यांना पुढचं जीवन जगावं का नाही हेच हाच मोठा प्रश्न निर्माण होतो. कारण कळत न कळत एखादे लोक म्हणजे एखाद्या मुलीसोबत असा प्रसंग येतो आणि त्यामुळे त्या मुलीला पुढचं जीवन जगावंसं वाटत नाही. त्या मुलीचा काहीही दोष नसतो त्या मुलीचा, काहीही म्हणजे तिने कोणताही गुन्हा केलेला नसतो, परंतु तरीसुद्धा त्या मुलीला एका गुन्ह्याच्या समोर जावे लागते, कोणतीही न चूक करता. एकदम त्या मुलीच्या मनात काहीही नसतं, पण अशा मुलींना त्रास झाला कंटाळावं लागतं. तर घटना काय आहे, मुंबईमध्ये एक विक्रोळी भाग आणि त्या विक्रोळी भागामध्ये एक अल्पवयीन मुलगी नेहमी शाळेत जायची. शाळेत जात असताना आता शिक्षक वृंद असतात, शिक्षकाचं कर्तव्य असतं ती मुलगी कितीही चांग म्हणजे गरीब असो, श्रीमंत असो, कशी असो, त्या मुलीला शिकवायचं काम हे गुरुजींचं असतं. आणि पहिला जर गुरुजी म्हटलं तर ही आई असते आणि दुसरा गुरुजी म्हणजे शिक्षक. शिक्षकानं त्या मुलीला कसं शिकवावं, विद्यार्थिनीला कसं शिकवावं, ही सगळ्यात मोठी जिम जिम्मेदारी मग शिक्षकावर असते. एक शिक्षक चांगला असला तर मुली I P S I A S अधिकारी सहज होतात, परंतु शिक्षकच गंदा असला तर काय, त्यात मुलीच काय मुलंही बिघडतात. माझं हे वाक्य तुम्हाला पटणार नाही आणि ज्यांना पटलं असेल, ज्या हे वाक्य ज्यांना पटन, ज्यांना खरोखर मुलींची ज्यांच्या मनामध्ये दया आहे, जी मुलीचे बाप आहेत त्यांनाच. तर विक्रोळीमध्ये ही मुलगी शाळेत जात होती. तर शाळेत जाताना मग हा जो मुख्याध्यापक, आता मला एक सांगायचं, मुख्याध्यापकपेक्षा जे शिक्षक असतात त्यांचा तर विशेष सोडा, मुख्याध्यापकनं त्या शिक्षकांना विशेष थोडी चूक केली तर काढून टाकतात, कधी कधी असं होतं. परंतु मुख्याध्यापकच त्या विद्यार्थिनीला तिचा म्हणजे ऑफिसमध्ये बोलून घ्यायचा, ऑफिसमधून घेत बोलून घेतल्याच्या नंतर तिचा लैंगिक छळ करायचा, अत्याचार करायचा, तिला वेगवेगळे प्रश्न विचारायचा, अश्लील शब्द बोलायचा. त्यानंतर त्या मुलीवर तो हात वा म्हणजे हात वगैरे फिरवायचा, त्या मुलीचा हात धरायचा, असं भरपूर दिवस चालू होतं. त्या मुलीला वाटायचं की मी शिकावं का नाही, घरी तिला प्रेशर होतं की बाई तू शिक्षण का जात नाही, तुझं काय अडचण आहे. पण तिला सांग असं म्हणजे तिला शिक्षकांना पण सांगितलं होतं, जर तू घरी सांगितलं तर तुला नंतर तू शाळेत कधी आली की तुला आम्ही जीवानं मारून टाकू, त्रास देणं, म्हणजे असं तिच्यावर धमक्या पण होत्या आणि तुझा अपमानसुद्धा करू, तुझ्या आईवडिलाचा अपमानसुद्धा करू, असं त्या मुलीला वाटायचं. मग नंतर त्या मुलीला इकडूनही त्रास होता की मी शाळेत नको जाऊ का जाऊ का काय करू. जर शाळेत गेलं तर शिक्षक त्रास द्यायचा, जे प्रा मुख्याध्यापक होते, आणि घरी आलं तर बाप म्हणायचा की बाई तू शाळेत का बरं जात नाही, तुला काय कमी आहे. या संपूर्ण गोष्टीचा त्या मुलीवर एक ताण येऊन गेला आणि त्या मुलगी कोणत्याही परिस्थितीत कोणतीही गुन्हेगार नसून तिला एका गुन्ह्याच्या वाटेवर चालणं पडलं. ही मोठी शोकांतिकाच आहे का नाही. तर या मुलीला म्हणजे खूप त्रास व्हायचा. मग एक दिवस असं झालं, ती मुलगी शाळेत मुलीनं शाळेत जाणंच बंद केलं. आता काय करावं तिला समजावंसं वाटत नव्हतं, तिला शिकायची खूप उमेद होती. त्या मुलीला म्हणजे ती मुलगी एक अशा जे काही I P S I A S या काही ज्या काही मुली घडल्यात, विद्यार्थिनी झाल्यात, तर हे त्या मुलीचं सुद्धा असं ध्येय होतं की तिला काही एक गव्हर्नमेंट किंवा शिक्षणातून एक चांगलं जीवन जगायचे असं त्या मुलीचं इच्छा होती आणि त्यामुळं ती शिक्षण शिकायची तिची पूर्ण तयारी होती. हा मुख्याध्यापक तिला नेहमी त्रास द्यायचा, त्यामुळे तिला काय करावं असं हेच वाटत नव्हतं. घरी आल्याच्या नंतर तिला आईवडील विचारायचे, बाई तू शाळेत का जात नाही, इकडून आईवडिलाचा त्रास होता. तर मग नंतर तिनं शाळा बंद केली काही दिवस आणि वडिलांना ती सांगायची की मला जाऊ वाटत नाही, माझी तब्येत ठीक नाही. अशा काही घटना घडताना तर या घटनातून प्रत्येक आईवडील एक जागृत बनलेले आहेत आणि त्यांनासुद्धा वाटते की काहीतरी झाले. अर्थात मग यावेळीस त्या मुलीच्या बापानं एक गोष्ट समजून घेतली की आपल्या मुलीवर काय आता असे काही असा प्रसंग आहे का, पण याची शहानिशा करण्यासाठी त्यांनी मुलीला हळूच विचारलं, बाई तुला शाळेमध्ये काही त्रास असेल का, आम्हाला जरूर सांग, आम्ही तुझे आई वडील आहोत. मग मुलींना भीत भीत सांगितलं की पप्पा, हा जो मुख्याध्यापक आहे हा मी शाळेत गेल्याच्या नंतर मला त्याच्या कॅबिनमध्ये अर्थात ऑफिसमध्ये बोलावून घेतो आणि मला त्रास देतो, माझा शारीरिक छळ करतो, मला मानसिक त्रास देतो, माझ्या हाताला धरतो, असं त्या मुलीनं त्या बापाला सांगितलं. तेव्हा त्या मुलीच्या बापाचं मन हे एकदम उफाळून आलं आणि त्यांनी सांगितलं की खरंच जर बाई तू आतापर्यंत आम्हाला सांगितलं असतं तर यावर एक वेगळं वळण झालं असतं आणि तू म्हणजे आप तुझ्यावर जे संकट येतंय याच्यावर कुठं मात झाली असती. तर मग आता मुलीने ते भीत भीत सांगितलं का, मुली तर अगोदर सांगत नव्हती, कारण ती जर शाळेत आली तर तिला शिक्षकाकडून त्रास होत होत होता, त्यामुळे त्या मुलीनं काय सांगावं हे समजत नव्हतं, घरी काय सांगावं हे समजत नव्हतं. मग आता या मुलीनं तिच्या वडिलांना संपूर्ण गोष्ट सांगितली. वडिलांच्या तिचे जे वडील आहेत, तिचे जे पप्पा आहेत, त्या पप्पाला या मुलीची गोष्ट ऐकून तिच्या वडिलाचं जे मन ते एकदम उफाळून आलं, म्हणजे एकदा क्रोधित झालं की अरे असं काय होतंय का, नेमकंच तर आता बदलापूरची घटना घडली, नेमकीच तर पुण्याची घटना घडली. या संपूर्ण घटना घडल्याच्या नंतर एक बापाचं मन कसं होईल तुम्हीच सांगा. मग नंतर बापानं त्या मुलीच्या वडिलानं लगेच पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली त्या मुख्याध्यापकाविरुद्धात. मुख्याध्यापकाची सर्व पोलिसांनी शहानिशा केली. शहानिशा करून ही जी मुलगी सांगते ही गोष्ट सत्य निघाली आणि आता त्या पोलिसांनी त्या मुलीच्या वडिलांची आणि मुलींची सुद्धा शहानिशा करून संपूर्ण गोष्ट ही सत्य वाटल्याच्या नंतर आता मुख्याध्यापक जो आरोपी मुख्याध्यापक आहे याला पोलिसांनी अटक केलेली आहे. तर या घटनेतून मला हे सांगायचं आहे की खरंच मुलींना शिक्षण शिकताना सुद्धा किती त्रास सहन करावा लागतो, हे किती मोठी म्हणजे शोकांतिका आहे. मुलींना मोकळं जीवन जगताही येत नाही हो. कुठं बाहेर गेलं तरी त्यांना दडपण असतं, बाहेर गेलं तर मुलं मुलीकडे बघतात, असं मैत्रीच्या दृष्टिकोनातून कधी नाही, पापाच्या दृष्टिकोनातून काय मुलींना जीवन जगावं का नाही हे हाच मोठा प्रश्न आहे. आणि अशा घटना जेव्हा मी ऐकतोय ना त्यावेळेस माझं पण मन एवढं म्हणजे एवढं क्रोधित होतं की खरंच या लोकांच्या मनात नेमकं भरलेलंच काय, या मुलांच्या मनात नेमकं आहेच काय, यांच्या घरी असं काही नाही का, यांची जर एखादी बहीण स्मार्ट असेल आणि त्या मुलीकडे जर कोणी बघत असेल तर मग यांच्या मनात का बरं असं राग निर्माण होतो, तर मग या हा जो विचार आहे हा लोकांच्या मनात हा का बरं येत नाही की खरंच ही दुसऱ्याची मुलगी, हिला आपण एक मैत्रीच्या नात्यात बघावं, एक चांगल्या नात्यात बघावं, असं का नाही? ते डायरेक्ट त्या मुलीच्या मनावर घाव होईल अशाच दृष्टिकोनातून बघतात. ही कुठे किती मोठी शोकांतिका आहे. तर अशा ज्या घटना घडतात त्यावेळेस खूप खूप कुठेतरी दुःख वाढतं, तुम्हालाही सांगताना कुठेतरी मन रडतं आणि अशा ज्या घटना घडतात तर ह्या सांगावंसे बी वाटत नाही. मी सुरुवातीला सांगत असतो की आपल्या चॅनलचं तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मला म्हणजे या अशा प्रकारच्या घटना घडतात या स्वागताचूक बोलू सुद्धा वाटत नाही, म्हणजे स्वागत करावंसं वाटत नाही, कारण घटना सांगतानाच कुठंतरी मन कमी झालेलं असतं. तर या शिक्षकाला कठोर कठोर शिक्षा व्हावी असं जनतेचं म्हणणं आहे, कारण प्रत्येक वडिलांच्या मुली आहेत, प्रत्येक बापाच्या मुली आहेत, ते शाळेत जातात, कोणत्याही मुलीवर अन्याय अत्याचार होऊ नये असं प्रत्येक मुलीच्या वडिलांना वाटत असतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं जरूर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवीन नवीन प्रकरणं आपल्या चॅनलवर अपलोड व्हावेत म्हणून. तर चला भेटूया नंतरच्या कहाणीसोबत, तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.